11/2/2024ला मी चिवर धारण केलं, पूर्वीचं जीवन त्यागलं आणि चिवर धारण केल्या केल्या लगेच 11 तारखेला चिवर धारण करून 12 तारखेला हिंगोली या ठिकाणी पूज्य भदंत कश्यपजी यांनी अनंत प्रयत्नातून ते उभं केलेलं जेतवन बुद्धविहार आणि गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी धम्म परिषदेची अखंड जी काही ज्योत लोकांना धम्म वाटते आहे, त्या धम्मज्योतीमध्ये एक दिवस मला राहायला मिळाला आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या गुरूंच्या म्हणजे भदंत पय्या रतनजी यांच्या सानिध्यामध्ये जो जीवन जगण्याचा योग आला, त्यांच्याकडून जी मला पबज्जा मिळाली, तर त्यांच्या समवेतच या चिवरवरतीच खऱ्या अर्थाने धम्म स्वीकारला पाहिजे. धम्म हा कुणावरती लादल्यानंतर तो व्यक्ती पालन करेलच आणि लादल्याने कोणीही धम्मवान होत नाही, तर धम्म हा स्वतः धारण करावा लागतो. आणि धम्म धारण करण्याची खऱ्या अर्थाने जर कुठली प्रक्रिया असेल तर ती म्हणजे विपश्यना. आनापान हा प्रयोग करून आपण आपल्या स्वतःच्या अंतर्मनाला जाणून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे बुद्धाने दिलेला ध्यानाचा मध्यम मार्ग. आणि या ध्यानाच्या मध्यम मार्गानेच पहिल्यांदा स्वतः आपण आपली अनुभूती या निसर्गासमवेत निर्माण केली पाहिजे, आपला अनुभव या निसर्गाच्या नियमांच्या मध्ये निर्माण केला पाहिजे आणि तो स्वतःच्या श्वासाच्या आधारे कसा निर्माण करता येतो याचं सुंदर असं उदाहरण म्हणजे सुंदर असा डिप्लोमा म्हणजे सुंदर असं जीवन आचरण करण्याची पद्धती म्हणजे विपश्यना ही पद्धती आहे. तर विपश्यना म्हणजे आपला श्वास आत घेणे आणि आपला श्वास बाहेर सोडणे, यालाच आनापान असे म्हणतात. आणा म्हणजे आत श्वास घेणे, पाणा म्हणजे बाहेर सोडणे. आणि याच श्वासाच्या आधारे आपण आपल्या शरीरामध्ये जे काही घडणाऱ्या प्रक्रिया आहेत, जे काही घडणारे भाव आहेत, ज्या काही घडणाऱ्या संवेदना आहेत, त्या संवेदनांची तटस्थपणे जाणीव करून घेणे, जी की संवेदना एखादी सुखद असेल, एखादी दुःखद असेल, म्हणजे सुख देणारी संवेदना असेल किंवा दुःख देणारी असेल, किंवा कधी कधी सुख आणि दुःख या दोन्हीच्या पलीकडे जाऊन सुखदही नसते आणि दुःखदही नसते, अशीही संवेदना त्या ठिकाणी निर्माण होते. ते फक्त आपण त्याचा तटस्थपणे भाव पाहिला पाहिजे. ही प्रक्रिया शिकण्यासाठी मध्य प्रदेश या ठिकाणी बालाघाट जंगलामध्ये सुंदर असं विपश्यना सेंटर आहे. त्या सेंटरमध्ये गुरुसमवेत जाऊन 10 दिवसाचं शिबिर करून आलो. त्यानंतर आज बऱ्याचशा गोष्टी माझ्यामध्ये ज्या काही कमी आहेत त्या या 2 महिन्यामध्ये मी दीक्षेच्या माध्यमातून, कारण उपासक असणं, पांढरे कपडे घालणं किंवा केवळ डोक्याचं मुंडन करणं म्हणजे फार मोठेपण नव्हे, परंतु त्याला सुद्धा एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण माणूस शाळेत पाय ठेवल्याशिवाय तो ग्रॅज्युएशनच्या मार्गाने जाणार नाही. तद्वतच जो माणूस धम्म शिकतो प्रथमतः धम्मामध्ये आरूढ होतो, धम्मावरती तो श्रद्धा ठेवतो आणि या श्रद्धेच्या बलाने तो रंगीन कपडे काढून टाकून पांढरे कपडे स्वीकारतो. पांढऱ्या कपड्याबरोबर त्याचं जे चित्त पांढरं आहे, जे सुंदर असं कुणाच्याही बद्दल द्वेष नसलेलं चित्त निर्माण होते आणि मग ती धम्माची सुरुवात होते. तद्वतच त्याच मार्गाने माणूस पुढे जर प्रगती करत गेला, पंचशिलेचं पालन करत गेला, अष्टशिलाची धाव मनामध्ये ठेवत गेला की मला अष्टशील पालन करता आलं पाहिजे आणि त्यासाठी मला पुढचा जर खरोखरच मला जीवनाचा खरा मार्ग सापडायचा असेल असं वाटेल तर तो माणूस चिवरसुद्धा घेऊ शकतो. तद्वतच मी सुद्धा काही काळ ह्या जीवनामध्ये मागील होतो, परंतु चिवर धारण केल्यानंतर आणि चिवर धारण करण्या अगोदर जे काही जीवनामध्ये फरक आहे त्याला मला वाटतं या क्षणी तरी मी तो फरक शब्दामध्ये व्यक्त करू शकतो. एवढी काही माझ्याकडे शब्द वर्णन करणारी ताकद सध्या तरी माझ्याकडे नाही, परंतु फार मोठा आमूलाग्र बदल होतो आणि थोड्याच कालावधीमध्ये या जीवनामध्ये परफेक्टली म्हणजे मला जे आहे ते हे जीवन सुंदर जगायचंय. सुंदर म्हणजे नेमकं काय, तर जीवन सुंदर जगणे म्हणजे कुणाच्याही विषयी राग, लोभ, द्वेष, मोह, माया, मत्सर या सगळ्या गोष्टीचा त्याग करणे आणि सर्वांच्या प्रती फक्त आणि फक्त मंगलमैत्री अर्पण करणे, सर्वांच्या प्रती प्रेम अर्पण करणे, सर्वांच्या प्रती सहानुभूती अर्पण करणे, यालाच आपण सुंदर जीवन असं बुद्धाच्या व्याख्येमध्ये म्हटलं जातं. आणि हे जीवन जगण्याची मी जी काही सुरुवात केलेली आहे, आपण भविष्यामध्ये या जीवनाचा कानोसा घेतला पाहिजे. या मुलाखतीसारखाच आणखी आणखीन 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 अनेक लोकांच्या म्हणजे चिवरधारी लोकांच्या, माझ्यापेक्षा ते अनंत अनंत असे विद्वान लोक आहेत. मी तर आता या गंगेमध्ये नेमका काही पाऊल टाकलेला आहे, आता थोडे एक एक घोट पाणी प्राशन करत आहे धम्मगंगेचं. तर या धम्मगंगेमध्ये अनेक अनेक विद्वान लोक आहेत. अशा अनेक विद्वान लोकांच्या मुलाखती घेऊन त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, जेणेकरून इतर जे दुःखी बांधव आहेत त्या दुःखी बांधवांना सुद्धा कधी कधी माझ्यापेक्षा विद्वान माणसांच्या, माझ्यापेक्षा विद्वान चिवरधारी लोकांच्या माध्यमातून, चिवरधारी संन्याशांच्या माध्यमातून त्यांना आणखीन एखादा धार्मिक मार्ग मिळू शकतो. ते धम्म धारण करू शकतात आणि धम्म धारण केल्यानंतर ते दुःखातून मुक्त होऊ शकतात. त्यांनी दुःखातून मुक्त होणे, आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून जर त्यांना एखादा धर्म घेण्याचा मार्ग मिळाला तर खरोखरच हे जे आपलं काही कुशल कर्म आहे ते या कुशल कर्माचा आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये बेनिफिट होणार आहे. कारण इतर लोकांना धम्म मार्गावर आणण्यासाठी आपलं जे चॅनल काम करत आहे, आपण जे उन्हातान्हात काम करत आहात, निश्चितच हा सुद्धा एक सुंदर असा धम्म मार्ग आहे. कारण बुद्धाने सांगलेला आहे, गार ओच निवातोच संतुठ्ठी च कत्तयुता कालेन धम्म सवणं एतं मंगलमुत्तमं. खंती च सोवचस्सता समनानंच दस्सनं कालेन धम्म साकच्छा एतं मंगलमुत्तमं. माणसाने इतरांना धर्म ऐकवून जे काही ऐकवण्याची संधी निर्माण करून देतात ते सुद्धा एक कुशल कर्म आहे. आणि या संधीच्या माध्यमातून जे जे लोक त्या संधीचा फायदा घेऊन धर्म ऐकतात, धारण करतात, ते सुद्धा एक कुशल कर्म आहे असं भगवान बुद्धाने सांगलेलं आहे. तद्वतच आपला जो काही हा खटाटोप आहे, आपला जो काही हा मार्ग आहे तो अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आपण येऊन जे मुलाखत घेण्याचा किंवा हा धर्म माझ्या तोंडून विचरण करण्याचा किंवा वितरण करण्याचा जो योग निर्माण करून आणलेला आहे, त्या सर्वांना धम्म कळो, त्या सर्वांना धम्म मिळो, धम्म मार्गावर येण्याची त्यांच्यामध्ये बलाची भावना निर्माण हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. सब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धानुशासनं. बुद्ध सामान्यातल्या सामान्य माणसाला एकच सांगतात की आपण सर्व प्रकारच्या पापमळाचा, सर्व प्रकारच्या अकुशल कर्माचा, सर्व प्रकारच्या दुष्कर्माचा त्याग केला पाहिजे आणि सर्व प्रकारच्या मंगल कामाचा, सर्व प्रकारच्या मंगल विचाराचा, सर्व प्रकारच्या सुंदर सुंदर अशा कुशल कामाचा स्वीकार केला पाहिजे. कुशल काम, कुशल गुण, सद्गुण संचित केले पाहिजे, वाईट गुण टाळले पाहिजे, अकुशल काम दूर लोटलं पाहिजे. हाच बुद्धाचा संदेश आहे. एवढंच या ठिकाणी मी आपल्या या चॅनलच्या समोर माझ्या वतीने दोन शब्द सादर करत आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. साधु साधु साधु.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.